Hi hello friends, welcome to our channel and our new vlog. तर फ्रेंड्स, दुपारी आम्हाला खूप कंटाळा आला होता, तर घरी भोपळे होते. तर बघा नानीने त्याची एक स्वीट डिश बनवली आहे आणि आम्हाला ती खूप आवडली. आम्ही खूप खात होतो ती दूध आणि साखर टाकून खूप छान लागत होती, कारण मम्मी आणि नानीचा उपवास होता. आणि त्यानंतर बघा इथे अण्णांची कशी मस्ती चालू आहे मुलांसोबत, सगळे अण्णांसोबत खेळत आहेत. आणि त्यानंतर बघा दुसऱ्या दिवशी इथे नानी पुरणाचा स्वयंपाक करत आहे आणि आमच्यासाठी पुरणपोळी बनवत आहे, कारण आम्हाला पुरणपोळी खूप आवडते. तर बघा पुरणपोळीसोबत रस, आमटी, पापड आणि डाळ भात असं खूप छान होता आणि आम्हाला खूप आवडलं. खूप छान स्वयंपाक झाला होता असं आम्ही सगळे सांगत होतो नानीला. त्यानंतर जेवल्यानंतर बघा इथे पप्पांसोबत मस्ती चालू आहे सर्वांची. कृष्णा हे बघा खूपच लाडीगोडी लावत आहे पप्पांना. आणि त्यानंतर बघा संध्याकाळी आम्ही इथे आज करणार आहोत पप्पा आणि मम्मीची ॲनिव्हर्सरी. तर आज त्यांची ॲनिव्हर्सरी आहे. तर त्यांची ॲनिव्हर्सरी जरा लेट होत आहे, कारण ते बाहेर गेले होते. तर बघा आता आम्ही सर्वांनी ओवाळून घेतलं आहे आणि आता इथे केक कट करणार आहेत. तर बघा केक खूप छान डेकोरेशनचा केक आणला होता आणि सर्वांना केक खूपच आवडला. तर कृष्णावीला तर सगळ्यात जास्त केक आवडतो. तर बघा त्याच्यावरची ती मेणबत्ती लावली, का ती फुसकी निघाली ते बरोबर हे झाले नाही. तर बघा कृष्णावी कशी घाबरली आहे. तर बघा आता इथे सगळे केक कट करणार आहेत. बघा वेद आणि कृष्णवी केक कट करत आहेत आणि सर्वांना तर केकच खायचा होता. वेद पण रडत होता, त्याला केक दाखवला तेव्हा तो शांत बसला, त्याला तर बड्डे करायचाच नव्हता ॲनिव्हर्सरी. त्यानंतर बघा आम्ही सर्वांचे फोटोज काढले पण त्याचा व्हिडिओ नाही काढला आणि कारण त्यानंतर खूप घाईघाई झाली आणि पप्पांना जायचं होतं छोट्या आत्याकडे, कारण ते इथून जवळ आहे म्हणून इथे आले आले आलेच आहेत. तर बघा आता छोट्या आत्याकडे जात आहेत. आम्हा सर्वांना जाणं शक्य नाही आहे म्हणून आता बघा पप्पा एकटेच जात आहेत, अण्णा त्यांना सोडायला गेले आहेत. तर त्यानंतर संध्याकाळी आम्हाला कंटाळा आला होता, तर म्हटलं की मेहंदीच काढावी, कारण मेहंदीच्या कोण होत्या घरी. आणि मग रुक्मिणी माऊ म्हणली की चला माझी प्रॅक्टिस पण होईल आणि मी मेहंदी पण काढेन. तर बघा रुक्मिणी माऊ सर्वांना मेहंदी काढत आहे. तर बघा समृद्धीला काढली आहे आणि समृद्धीला काढत आहे आणि आराध्याला काढली आहे. खूप छान मेहंदी काढली आहे. त्यानंतर बघा इथे लड्डूची मेहंदी काढून फायनली पूर्ण झाली आहे, तर खूप छान दिसत आहे. त्यानंतर बघा इथे माझी मेहंदी पण झाली आहे काढून, खूप छान मेहंदी काढली आहे रुक्मिणी माऊने, तिला खूप छान मेहंदी येते. आणि त्यानंतर बघा दुसऱ्या दिवशी आम्ही सगळे इथे रेडी झालो आहोत आणि इथे नानी आणि रुक्मिणी माऊ करत आहेत पापड करण्याची तयारी. तर बघा ते पापडाचं पीठ रात्री भिजू घातलं होतं, नानीने भिजू घातलं होतं. तर आता सकाळी इथे ते पीठ आता आम्ही वर जाणार आहोत पापड टाकायला. तर बघा ना मम्मी इथे त्याला ढवळत आहे आणि त्यानंतर मम्मीला आला कंटाळा, तर इथे नानी ढवळत आहे. त्यानंतर बघा समोरच्या बिल्डिंगमध्ये सर्व मुलांना घेऊन नानी वर गेली आहे आणि इथे बघा लावण्य माऊ, मम्मी आणि रुक्मिणी माऊ इथे पापड टाकत आहेत.
तर बघा त्यानंतर इथे लावण्य मावाची सुरू आहे पूजा आणि आज नाणीने घातली आहे नवीन साडी, कारण ती आता आज जोगवा मागायला जाणार आहे. तर बघा फायनली रुक्मिणी मावाची पूर्ण पूजा झाली आहे. तर आज पण देव खूप छान दिसत आहेत सगळे देव आणि देवांना नैवेद्य पण दाखवला आहे. तर बघा फायनली सगळी पूजा झाल्यानंतर इथे बघा नानी आता जाणार आहे जोगवा मागण्यासाठी. तर बघा आता इथे आरती सुरू आहे. तर आता आम्ही आरती करत आहोत आणि बघा नाणी निघाली आहे. आणि तर बघा ते लावण्य मावची पूजा सुरू आहे, ती नैवेद्य दाखवत आहे. तर नैवेद्य दाखवल्यानंतर दुपारी बघा आम्ही पुन्हा इथे लावण्य मावच्या हातावर रुक्मिणी माव मेहंदी काढत आहे आणि इथे बघा जातेवर दळण करत आहे नाणी. तर बघा सगळे चिल्लर पार्टी त्याच्याच आज आजूबाजूला आहेत आणि ते पण दळत आहेत. कृष्णवीला तर खूपच मज्जा येत होती, ती पण दळत होती कारण ते एवढं जड नव्हतं आणि नानीने हात लावला होता त्यामुळे. तर बघा माझ्या दुसऱ्या हातावर इथे रुक्मिणी माव आज मेहंदी काढत आहे. आज आम्ही खूप छान डिझाईन काढली आहे. आणि दुसऱ्या दिवशी बघा इथे आम्ही आज निघालो आहोत बाहेर. तर कुठे जात आहोत ते तुम्हाला कळेलच, फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आता बघा आम्ही इथे रेडी होत आहोत आणि त्यानंतर बघा इथे आम्ही ऑटोने जाणार आहोत. तर आता आम्ही इथून निघालो आहोत. बघा श्रद्धा आणि समृद्धी टोपी घालून मस्त रेडी आहेत. आणि तर बघा आता आम्ही निघालो आहोत आणि आता पोहोचलो पण आहोत. तर बघा सगळे उतरत आहेत. आता आम्ही मंदिरामध्ये आलो आहोत कारण इथे मम्मी आणि पप्पांचा अभिषेक करायचा आहे. आणि तर बघा आता आम्ही इथे पहिलं दर्शन करणार आहोत. तर बघा दर्शनासाठी आम्ही इथे रुक्मिणी मातेच्या मंदिरामध्ये आलो आहोत, विठ्ठल रुक्मिणीच्या. तर आम्ही माझे आणि मा लावण्य मावचं एकच चालू होतं, कारण तिथे जो शृंगार कपडे वगैरे घातले होते रुक्मिणी आणि विठ्ठलाला, तेच आमच्या घरी पण जे घरी पूजा केली होती तिथे पण तेच कपडे आणि शृंगार केला होता, म्हणून आम्हाला खूपच नवल नवल वाटलं. तर आम्ही दुसऱ्या मंदिरात तिथे आलो आहोत. तिथे आहेत श्री गोविंद स्वामी, तर त्यांचं पण आम्ही इथे दर्शन केलं आहे. आणि दर्शन घेऊन बघा आता आम्ही इथे बाहेर आलो आहोत. तर बघा दिव्या तिथे दर्शन घेत आहे आणि त्यानंतर आता आम्ही इथे बसलो आहोत. तर बघा सर्व चिल्लर पार्टी बसली आहे. ते मम्मीजवळ सर्वांना तहान लागली होती, तर आम्ही सर्वांनी इथे पाणी पिलं. आणि त्यानंतर बघा इथे आरती सुरू आहे. तर विठ्ठल रुक्मिणीचे तर तिथे आम्ही आरती करत आहोत. त्यानंतर इथे बघा चिल्लर पार्टीला लागली भूक, तर त्यांनी इथे आम्ही घरून आणलेली खिचडी खाल्ली. आणि त्यानंतर इथे बघा किती छान वातावरण आहे, सगळं हिरवं हिरवं आहे, डोंगर आहेत आजूबाजूला. आणि त्यानंतर बघा इथे आमची पूजेची वेळ आली. तर बघा आता आम्ही इथे मम्मी आणि पप्पा पूजेला बसले आहेत आणि आम्हाला महामृत्युंजय मंत्राचा अभिषेक करायचा होता आणि योगायोगाने तिथे ती पिंड पण महामृत्युंजय देवाचीच होती. तर फका बघा आता इथे पूजा सुरू झाली आहे, अभिषेक सुरू झाला आहे आणि ते पप्पा अभिषेक करत आहेत. तर बघा गुरुजी त्यांच्या हाताला धागा बांधत आहेत.
आणि त्यानंतर बघा आता इथे पूजा सुरू होणार आहे. तर बघा कृष्ण कशी मस्ती करत आहे, शांत बसली आहे ती, अजिबात मस्ती करत नाही आहे असं वाटते. पण थोड्या वेळाने आता बघा इथे सगळे बसलो आहोत आम्ही समोर पूजेच्या आणि इथे पूजा सुरू झाली आहे. तर बघा गुरुजी मंत्र म्हणत आहे. तर बघा कृष्णवी कशी मस्ती करायला लागली लगेच. तिला मम्मी सारखं सारखं खाली बसवत होती, पण तिला बसायचंच नव्हतं. ती सारखी उठत होती आणि इकडे तिकडे फिरत होती आणि तिला इकडे यायचं पण नव्हतं, तिला फक्त तिच्या मम्मीजवळ बसून राहायचं होतं. तर आता त्यानंतर इथे बघा अभिषेक सुरू झाला आहे आणि इथे बघा मम्मी आणि पप्पा अभिषेक करत आहेत. आज इथे येण्यासाठी आम्हाला सकाळी चार वाजता उठावं लागलं. आम्ही चार वाजता उठून सगळी तयारी केली, खिचडी बनवली आणि नैवेद्याचा शिरा पण बनवला आणि इथे पूजेचं सामान आहे ते सगळं सामान पण आम्ही घरूनच आणलं आहे. तर बघा इथे आता पूजा होत आली आहे. तर मम्मी आता इथे बेल वाहत आहे, मस्त महादेवाची पिंडीला ते सजवलं आहे आणि त्यानंतर इथे आरती आरतीची तयारी करत आहे आणि तर आता त्यानंतर आम्ही इथे आरती करत आहोत. तर बघा इथे सगळे आले आहेत आणि आजूबाजूची लोकं पण आली आहेत आरतीसाठी. तर बघा आता आरती झाली आहे आणि आता पप्पा सर्वांना आरती देत आहेत. तर आरती दिल्याच्या नंतर इथे आता सगळे दर्शनासाठी जात आहेत आतमध्ये. तर बघा आता इथे मम्मी आणि पप्पांची परत इथे पूजा सुरू आहे आणि त्यानंतर सगळे इथे बाहेर येणार आहेत. आता मम्मी आणि पप्पा आले बाहेर आणि सगळे दर्शनासाठी जात आहेत. आता त्यानंतर इथे गुरुजी सर्वांना तीर्थ वाटत आहेत आणि तीर्थ दिल्यानंतर इथे सर्वांना शिऱ्याचा प्रसाद आम्ही जो घरून आणला होता तो प्रसाद देत आहेत. तर बघा इथे सगळ्यांनी प्रसाद घेतला आणि आता सगळे दर्शनासाठी जात आहेत आतमध्ये. तर आता सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि त्यानंतर इथे ह्या उंबराच्या झाडाची पूजा करण्यासाठी आम्ही आलो आहोत, कारण हे झाड खूप पवित्र आहे आणि महान आहे. कारण या झाडाखाली बसूनच श्री गोविंद स्वामींनी बारा वर्ष तपस्या केली आहे, म्हणून या झाडाची सर्व पूजा करतात. आणि इथे बसण्याचा अधिकार वगैरे कोणाला नाही आहे, कारण इथे कोणी बसत नाही, फक्त तेच बसत होते. तर आता बघा इथे मम्मी रुक्मिणी माऊ, लावण्य माऊ आणि नानी इथे सात फेऱ्या मारत आहे त्याच्या आणि मी त्यांचा व्हिडिओ काढत आहे. तर बघा कृष्णवी लावण्य माऊकडे आहे, मम्मीकडे नाही गेले ते आज. तर हे झाड खूपच मोठं आहे आणि या झाडाच्या खाली खूपच थंड सावली येते. तर बघा आता आम्ही इथे पुन्हा एकदा दर्शन घेतलं आणि आता आम्ही पण नाश्त्यासाठी आलो आहोत, कारण आम्हाला पण खूप भूक लागली होती. तर बघा आता आम्ही सगळे इथे खिचडी खात आहोत. तर बघा कृष्णवीला पण खूप भूक लागली होती, पण तिची नाटकं चालू होती, तिला काहीतरी वेगळं खायचं होतं. आणि तर बघा आता आम्ही खाऊन झालं आहे आणि आता आम्ही निघण्याची तयारी करत आहोत. तर बघा इथे कृष्णवी, आराध्या आणि श्रद्धाची कशी मस्ती सुरू आहे, ते खेळत आहेत इकडून तिकडे. त्यानंतर बघा इथे आम्ही पुन्हा एकदा महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आलो आहोत आणि त्यांचं दर्शन घेऊन आता आम्ही निघणार आहोत.
तर बघा आता मी आता जात आहोत, तर ऑटोमध्ये बसलो आहोत आणि आता आम्ही इथून फायनली निघालो आहोत खूप वेळानंतर. तर आम्हाला इथे पूजेसाठी वगैरे सगळे तीन तास लागले. तर बघा सगळे कसे बसले आहेत. कृष्ण पण मस्त ऑटोला पकडून बसली आहे. आणि आता बघा आता आम्ही घरी पोहोचलो आहोत. कृष्ण बघा इकडून तिकडे फिरत आहे. आणि त्यानंतर बघा इथे मम्मीला आणि अण्णांना भूक लागली होती, तर ते जेवत आहेत पुन्हा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बघा इथे सकाळी अण्णांनी आमच्यासाठी स्पेशली पनीर आणलं होतं. तर आता आम्ही सगळे पनीर खाणार आहोत. आम्ही सगळे खूप खुश आहोत. कृष्णवीला तर बघून खूपच आनंद झाला होता, कारण तिला पनीर खूप आवडतं. आणि लावण्या मावशी तिकडे पूजा सुरू आहे. तिची पूजा काही लवकर होतच नाही, तिला खूपच देवाचे कपडे घालणं, त्यांचा शृंगार करणं खूप वेळ लागतो. तर बघा आता फायनली पूजा झाली आहे आणि नैवेद्य दाखवला आहे. त्यानंतर बघा इथे नानी चपात्या वगैरे करत आहे आणि समृद्धीला पनीरची भाजी बघून आधी भूक लागली. तर बघा समृद्धी आणि श्रद्धा आधी जेवायला बसले. आणि बघा इथे लावण्य मावची पूजा अजून संपलीच नाही, ती अजून फुलं वाहत आहे. आणि त्यानंतर बघा इथे सगळे जेवत आहेत. तर सगळ्यांना पनीरची भाजी खूपच आवडली, कारण ही भाजी मम्मीने नव्हती बनवली, रुक्मिणी मामाने बनवली होती खूप दिवसांनी. तर तिची भाजी खूपच छान झाली असं म्हणत होते सगळे. तर फायनली ते लावमावची पूजा झाली आहे. आणि त्यानंतर बघा इथे आम्ही पण जेवत आहोत पनीरची भाजी आणि चपाती. आणि त्यानंतर संध्याकाळी नानीने आमच्यासाठी इथे केले आहेत गुलाबजामुन. तर बघा नानी बनवत आहे आणि ते रुक्मिणी माऊ <laughs> गुलाबजाम तळत आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी देवाने नैवेद्य पण गुलाबजामचाच आहे. तर बघा इथे गुलाबजामचं नैवेद्य लावा लावण्या मावाने दाखवलं आहे. आणि त्यानंतर बघा इथे नानी तळत आहे पुऱ्या पुऱ्या भाजी आणि गुलाबजाम. तर आमच्यासाठी खूपच फेवरेट मेन्यू आहे हा. तर आज आम्ही खूप मस्त जेवणार आहोत. तर बघा इथे फर्स्ट अण्णा आणि पप्पा जेवत आहेत आणि त्यांना गुलाबजाम खूपच आवडले असं म्हणत आहेत. आणि पप्पांना खूप गुलाबजाम खूप आवडतात, तर ते गुलाबजाम खात आहेत. आणि त्यानंतर बघा इथे आम्ही पण जेवत आहोत. तर फ्रेंड्स ही अशी मज्जा केली आहे आम्ही गावी. आणि आता आम्ही पुढे काय करणार आहोत हे तुम्हाला पुढच्या vlogमध्ये कळेल. तर आजचा vlog कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा vlog आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पटकन सबस्क्राईब करून टाका आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय.